नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावर दररोज असंख्य मालिकांची रेलचेल असल्याचं पाहायला मिळतं. परंतु या मालिकांच्या गर्दीत अशा काही मालिका असतात ज्या प्रेक्षकांच्या मनावर राज्य करतात. झी मराठीवरील लगिरं झालं जी मालिकेतून घराघरात पोहोचलेली शिजली उर्फ शिवानी बावकरची नवी मालिका लवंगली मिरची ही प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. आज शिवानी बावकर आपला वाढदिवस साजरा करत आहे. यानिमित्त आम्ही तुम्हाला शितली आणि आई कुठे काय करते मालिकेतील अरुंधती यांच्यातील खास नात्याबाबत सांगणार आहोत. लगिरं झाले मालिकेतून शितली सर्वांच्या भेटीला आली होती. अभिनेत्री शिवानी भावकरने ही भूमिका साकारली होती. या मालिकेमुळे शिवानीला प्रचंड लोकप्रियता मिळाली. आई कुठे काय करते या मालिकेत अभिनेत्री मधुराणी गोखले अरुंधतीची भूमिका साकारत होती, तर अभिनेत्री शिवानी बावकर लवंगी मिरचीमध्ये अस्मितेची भूमिका साकारत होती. विशेष म्हणजे शिवानी आणि मधुराणी यांच्यात एक नातं असून फार मोजक्या जणांना हे ठाऊक आहे. अरुंधती म्हणजेच मधुराणी एक उत्तम अभिनेत्री असण्यासोबतच एक प्रशिक्षक देखील आहे. मधुराणी आणि तिचे पती प्रभुल प्रमोद प्रभुलकर ॲक्टिंग अकॅडमी चालवतात. त्यांच्या अकॅडमीमध्ये आतापर्यंत अनेक कलाकारांनी अभिनयाचे धडे गिरवले आहेत. शिवानी बावकर ही तिची विद्यार्थिनी आहे. या संस्थेत तिने अभिनयाचे धडे गिरवले. मधुराणीच्या संस्थेमधून आतापर्यंत गिरिजा किरण गाई, निखिल चव्हाण या कलाकारांनी अभिनय शिकला आहे.